अरविंद केजरीवालांना 7 मे पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तर या क्षणाची आपण महत्त्वाची बातमी पाहतोय. अरविंद केजरीवाल यांच्या न्यायालयीन कोठडीत वाढ झाल्याची बातमी समोर येते. अरविंद केजरीवाल यांना 7 मे पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, अरविंद केजरीवाल यांच्या न्यायालयीन कोठडीत आता वाढ झालेली आहे, काय अधिकची माहिती येते?
दिल्लीच्या कथित दारू घोटाळा प्रकरणामध्ये अरविंद केजरीवाल यांना 21 मार्चला अटक करण्यात आली होती आणि सातत्याने या प्रकरणामध्ये त्यांची जी कस्टडी आहे ती वाढवण्यात आली. 22 मार्चला त्यांना न्यायालयामध्ये हजर केलं असताना त्यांना 28 मार्चपर्यंत ed कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर त्यांना पुढे न्यायालयात ed कोठडी संपल्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये न्यायालयात हजर केलं असता एप्रिल 2 मध्ये त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. ही कोठडी संपत आल्यानंतर आज पुन्हा एकदा त्यांना न्यायालयात हजर केलं असता त्यांना पुन्हा एकदा न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. या प्रकरणामध्ये ईडीने 2022ला या सगळ्या प्रकरणामध्ये 17 ऑगस्ट 2022ला केस नोंदवली होती. त्यानंतर सातत्यानं अरविंद केजरीवाल यांच्या पक्षाचे अनेक नेते या प्रकरणामध्ये कोठडीमध्ये डांगण्यात आलेले आहेत. त्यांना अनेक वेळा या सगळ्यामध्ये पाहिलं तर चौकशी केली जात आहे.
निश्चित शिवाजी, पुन्हा एकदा अरविंद केजरीवाल यांच्या न्यायालयीन कोठडीत वाढ झालेली बघायला मिळते. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.